मुंबईतील ग्रँट रोड परिसरात एक खळबळजनक घटना घडली आहे. रात्री झोपमोड झाल्याने एका चौसष्ट वर्षीय मुलानं आपल्या अठ्ठ्याहत्तर वर्षीय आईची बावीस वेळा चाकू भोसकून हत्या केली आहे. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव सुभाषजी वाघ असून त्यानं आपल्या वृद्ध आई रमाबाई नथू पिसाळ यांची हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रमाबाई पिसाळ या वयोवृद्ध होत्या आणि रात्री घरात कामं करत असायच्या. त्यामुळे सुभाषची झोपमोड होत असे, ज्यामुळे त्यांच्यात नेहमी भांडणं व्हायची. या रागातून सुभाषनं टोकाचं पाऊल उचललंय. रमाबाई या नेहमी रात्री किचनमध्ये काम करत असायच्या, त्यामुळे सुभाषला वारंवार जाग यायची. याच रागात त्यांनी आईवर बावीस वेळा चाकू भोसकून हत्या केली. घटनेनंतर सुभाषनं त्याच्या मेहुण्याकडे जाऊन घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर संपूर्ण घटना उघडकीस आली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी रमाबाई पिसाळ यांचे दोनदा लग्न झाले होते आणि त्यांना आठ मुलं होती. त्यांच्या पतीचा आणि तीन मुलांचा मृत्यू झाला. आरोपी सुभाष वाघची बायको त्याला सोडून गेली होती आणि तो आईसोबत लहान घरात राहत होता. त्यांचा ग्रँट रोडवर भाजीचा स्टॉल होता आणि सुभाष बेरोजगार असल्यानं स्टॉलच्या भाड्यातून त्यांचा उदरनिर्वाह होत होता. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. आरोपी सुभाष वाघवर बी एस एन कायदा एकशे तीन ऑब्लिक एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याला पोलिसांनी अटक केली आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.